Kopargaon तालुक्यातील शिंगणापूर शिवारात काल संध्याकाळी सर्वत्र दीपावलीचा उत्साह होता आणि फटाक्यांची आतषबाजी सुरू होती. अशातच एका आदिवासी वस्तीवरती अंगणात खेळणाऱ्या 5 वर्षीय चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला चढवला. चिमुकल्याचा आवाज ऐकताच त्याच्या आईने थेट बिबट्याच्या मागे धावत त्याची शेपूट धरून ओढली आणि आपल्या चिमुकल्याची त्याच्या तावडीतून सुटका केली. नेमकं काय घडलं पाहूया. दिवाळीच्या आनंदात सारा परिसर उजळलेला होता. फटाक्यांची आतिषबाजी सुरू होती. पण शिंगणापूर गावात त्या सायंकाळी एक खळबळजनक घटना घडली. फटाक्यांच्या आवाजात एक भीषण किंकाळी उठली, कारण बिबट्याने अंगणात खेळणाऱ्या 5 वर्षांच्या चिमुकल्या दिव्यांश पवार याच्यावर झडप घातली होती. तो निष्पाप जीव बिबट्याच्या तावडीत सापडला. पण पुढच्या क्षणी जे घडलं ते थरारकच नव्हे, तर आईच्या ममतेचं जिवंत उदाहरण ठरलं. आई मंदाबाई पवार यांना मुलाचा आर्त आवाज ऐकू आला आणि त्या क्षणी त्या आई नव्हे तर शेरणी बनल्या. क्षणाचाही विचार न करता त्या थेट बिबट्याच्या मागे धावत गेल्या आणि त्याची शेपटी पकडून जीवाच्या आकंताने ओढू लागल्या. त्यांच्या या धाडसाने बिबट्या दचकला आणि छोटा दिव्यांश सुटला. आईच्या धाडसापुढे बिबट्याला मात्र हार मानावी लागली. जखमी अवस्थेत चिमुकल्याला तात्काळ kopargaon ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्याला नगर जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. यावेळी 108 रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली, परंतु संजीवनी युवा प्रतिष्ठान या स्थानिक संस्थेच्या मदतीने त्याला वेळेत रुग्णालयात पोहोचवण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून kopargaon परिसरात बिबट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. जनावरे, पाळीव प्राणी आणि आता निरागस मुलेसुद्धा असुरक्षित झाली आहे. तरीही वनविभागाचं दुर्लक्ष नागरिकांना अस्वस्थ करत आहे. या घटनेनंतर गावकऱ्यांनी मंदाबाईंच्या धैर्याला सलाम केला आहे. आईची माया जगातल्या प्रत्येक भीषण शक्तीवर मात करू शकते. मंदाबाई पवार यांनी ते प्रत्यक्ष दाखवून दिलं. त्या आज केवळ एका लेकराची आई नाहीत, तर त्या धैर्याचं आणि ममतेचं प्रतीक बनले आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपूर्वी kopargaon तालुक्यातील कोल्हे वस्ती परिसरात अशाच प्रकारे चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला केला. त्यावेळेस आजोबांनी नातवाला वाचवलं होतं. त्यानंतर टाकळी फाटा परिसरामध्ये अशा अनेक घटना घडल्या. तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे पशुधनावर बिबट्याचे हल्ले होत आहे. अशा परिस्थितीत वनविभागाने या बिबट्यांचा बंदोबस्त करणं गरजेचे आहे. मात्र वनविभागाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचे आरोप करत स्थानिक नागरिकांनी वनविभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. तसेच 108 रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने नागरिकांनी 108 रुग्णवाहिका प्रशासनाच्या कारभाराबद्दल देखील नाराजी व्यक्त केली आहे. kopargaon तालुक्यात वनविभागाचे 3 तालुक्याचे मुख्य कार्यालय आहे. मात्र गेल्या वर्षभरापासून येथे पूर्णवेळ अधिकारी नसल्याने नागरिकांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचे दिसत असून kopargaon वनविभागाच्या कार्यालयाला पूर्णवेळ वनपरिक्षेत्र अधिकारी मिळणार का, याकडे आता नागरिकांचे लक्ष लागले आहे.
तर तो खेळत होता 7-8च्या दरम्यान, पण मग 8च्या दरम्यान त्याला जसं बिबट्या आल्या आणि मागूनच धरलं वट्टाच्या पायरीला. तर मग मी जशी सुटली, माझ्या मोठ्या पोरीने बघितलं, ती म्हणे वाघाने उचलला दादूला. मी सुटले आणि त्याला पकडलं.
मग काय केलं, कसं, कशा पद्धतीने तुम्ही सोडवण्यासाठी लागले?
आणि मी त्याची शेप धरून ओढली, तसं बकामाच्या झाडाला टक्कर दिली आणि दादू म्हणजे माझा पोरगा इसळून पडला त्याच्यावर.
बिबट्याची शेपूट धरून आणली तुम्ही, त्याच्यानंतर तो सोडून पळाला.
हा, बिबट्याची शेपूट धरून. हा, सोडून पळाला. पण मग ते नेमकं कुठे गेलं ते काही सांगता नाही येत. हां.
आमच्याकडे शिंगणापूरला 8-8:30च्या सुमारास ही घटना घडली. तर ही घटना घडल्यानंतर आम्ही वन विभागाचे जे प्रमुख साहेब आहे, रोडे साहेब, त्यांना कॉल केला. आमचे उपसरपंच ते कॉल रिसीव्ह करत नाही. शिंगणापूरमध्ये 2 महिन्यामध्ये जवळजवळ 5 घटना घडल्या, पण त्यांना बिलकुल गांभीर्य नाही. मग ती नेमकी प्रशासन म्हणजे नेमकी काय करतात ते कुठलं उत्तर देत नाही, कॉल रिसीव्ह करत नाही. आणि आम्ही काय सांगतो, समजा आता 8:30ला घटना घडली, आज किती वेळ झाला आहे, अजून त्यांचं काही नाही. पिंजरा लावा म्हटलं तर ते म्हणते आमच्या पिंजरा नाही, पिंजरा आहे तर तुम्ही गाडी पाठवा. आता हे आदिवासी कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे, आता यांनी गाडीचे पैसे कुठून भरायचे, कुठून गाडी द्यायची, यांनी गाडीला पैसे द्यायचे. त्या माणसाबद्दल आमची खूप तक्रार मोठी का त्यांचं अजिबात हे नाही.
काय झालं पाहिजे तुम्हाला, काय अपेक्षा?
तर त्यांच्या बाबतीत तर हे झालं पाहिजे, त्यांचं शासन झालं पाहिजे. त्यांच्या बाबतीत तर त्यांच्या बाबतीत 100% शासन झालं पाहिजे. कारण असं आहे का त्यांना गांभीर्य नाही, त्यांना मनुष्य झाली तर त्यांना काही घेणं देणं नाही. ते म्हणते मी बाहेर आहे, मी सुट्टीवर आहे, माझे माणसं येतील, पण त्यांना स्वतःला काही गांभीर्य नाही.
बोला.
मी कैलास चंद्रभान संवत्सरकर, शिंगणापूर माजी सरपंच. मला सकाळी फोन आला नितीन आढाव यांचा का आपल्या गावामध्ये बिबट्याने एक मागासवर्गीय समाजाच्या वस्तीवर का लहान मुलाला धरलं. लहान मुलाला पाठीमागून धरल्यानंतर त्याची आई घरात स्वयंपाक करीत होती, परंतु आवाज ऐकल्यानंतर ती आई बाहेर आली. खरोखर त्या आईचं कौतुक करावं असं वाटतं का आपल्या मुलाला वाचवण्यासाठी त्या आईनं तिचा जीव धोक्यात घातला व स्वतः त्या बिबट्याची शेप धरून ओढलं. ओढल्यानंतर तो बिबट्या थोडा हे झाला आणि मुलगा त्याच्या तोंडातून सुटला, म्हणून तो मुलगा वाचला. परंतु दुर्दैवी असं आहे का ह्या शिंगणापूर गावामध्ये 4-5 घटना झाल्या. माझ्या स्वतःच्या घरात सुद्धा 4 वेळेस बिबट्या, आमची वस्ती मोठी आहे, नाथोबा वस्ती म्हणून शिंगणापूरमध्ये, आमच्या घरात सुद्धा बिबट्या 2-3 वेळेस घुसले. परंतु अधिकारी आता त्यांना ते साधनं नाही, त्यांचे काय लावायचं ते पिंजरं लावायला, पिंजरं लावायचे त्यांचे अधिकारी एकमेकाचं अटॅचमेंट नाही. मेन अधिकारी ते रोडे कोण येते ते येत नाही, आमच्या लोकांशी नीट बोलत नाही, हे काही पद्धत नाही. आज हे सण आम्हाला पण आहे, आम्ही सकाळपासून आलेलो आहे. दीपावलीचा सण हे सगळं नाही, पण माणसापेक्षा सण काही मोठा नाही, मनुष्याचा सण आहे. परंतु गरीब कुटुंबाला जर कोणी सहकार्य करीत नसतं तर त्या प्रशासनाचा ते काही उपयोग नाही. प्रत्येकाने याच्यात लक्ष घालून आमची विनंती आहे तुमच्या मार्फत का जे कोण असतील ते 3-4 तालुके वन विभागाचे फॉरेस्ट अधिकारी, आमचे ग्रामसेवक सुद्धा सकाळपासून आमच्या बरोबर उपस्थित आहे. आमचे गावचे सरपंच ते पंचनाम्यासाठी गेलेले उपसरपंच आहे श्याम संवत्सरकर, आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते या दवाखान्यात उपस्थित असून, परंतु इथं ॲम्ब्युलन्सचा सुद्धा प्रश्न आहे. 4 तास झाले ॲम्ब्युलन्स नाही. आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब असतील, आदरणीय स्नेहलताई कोल्हे असतील, आदरणीय विवेक भैया कोल्हे असतील, त्यांना तर आम्ही फोन सुद्धा केले नाही.
तिथल्या अधिकाऱ्यांना फोन केले तर त्यांनी तातडीने ॲम्ब्युलन्स पाठवली. जर एखाद्या सर्वसाधारण लोकांची अशी परिस्थिती होत असली तर या तालुक्याचं काय होईल सांगता येत नाही. तर तुमच्या माध्यमातून आमची एक विनंती आहे. आता आम्ही आलो म्हणून ह्या घटना तुम्ही बोलवले, पत्रकाराला आम्ही बोलवलं, पत्रकार बिचारे 2च मिनिटात त्यांचं महत्वाचं काम सोडून ते आले. तुमचं पण आम्ही धन्यवाद करतो. आणि
पूर्ण वेळ अधिकारी.
पूर्ण वेळ अधिकारी इथं नाही, तर तो पूर्ण वेळ अधिकारी आम्हाला मिळावा तुमच्या माध्यमातून ही विनंती. आणि ॲम्ब्युलन्सच्या बाबतीत ग्रामीण रुग्णालय kopargaon ॲम्ब्युलन्स लवकर उपलब्ध होत नाही, आतापर्यंत झाली नाही, एकही डॉक्टर आला नाही का आम्ही ॲम्ब्युलन्सची सोय करतो. एवढे तुमच्या मार्फत आम्हाला विनंती आणि इथून पुढे काम चांगलं व्हावं अशी एक अधिकाऱ्यांना विनंती.